बघा मित्रांनो, आज आपण घातांक हा टॉपिक बघणार आहोत. बघा आता घातांक म्हणजेच काय, घातांकाचे नियम आपल्याला कुठे कुठे यूज करता येते, तर ते बघा या ठिकाणी मी घातांक लिहून घेतो. ठीक आहे, आता बघा घातांकालाच आपण power म्हणू शकतो, बरोबर. ठीक आहे, तर बघा घातांक म्हणजे काय आणि घातांकाचा उपयोग कसा पद्धतीने आपल्याला करता येईल. तर बघा जर सपोज मी या ठिकाणी लिहून घेतलं a to the power m, बरोबर की नाही. आता बघा एला काय म्हणणार आणि यमला काय म्हणणार. आता ए हा जो आहे याला आपण पाया म्हणू शकतो, बरोबर की नाही. हा ए काय असेल तर पाया, आणि एच्या डोक्यावर जो यम आहे तर त्याला काय म्हणणार आपण, घात, करेक्ट. घात म्हणजेच आपण त्याला इंग्लिशमध्ये power म्हणतो, बरोबर की नाही. हा पाया, पाया म्हणजेच आपण इंग्लिशमध्ये याला काय म्हणणार, बेस. ठीक आहे, म्हणजे काय a to the power m, correct. ठीक आहे, आता आपल्याला घातांकाचे नियम बघायचा आहे. ठीक आहे, बघा घातांकाचे नियम. ठीक आहे, आता बघा घातांकाचे नियम काय काय असणार आहे. आता a to the power m आहे, ठीक आहे, याच बेसिसवरती आपल्याला घातांक हा लेसन बघायचा आहे. म्हणजे याला आपण अंकामध्ये जर लिहायचं म्हटलं तर कशा पद्धतीने लिहू शकतो बघा, 9 टू the power 3 म्हणजे क्यूब झाला हा. ठीक आहे, मी 13 केलं तर 9 टू the power 13 म्हणजेच काय तर 9चा घात 13, बरोबर की नाही. जर मी या ठिकाणी लिहिलं 100चा घात 200, बरोबर की नाही. ठीक आहे, आता बघा पहिला नियम, पहिला नियम काय असेल तर मी या ठिकाणी लिहून घेतो. बघा मी या ठिकाणी जर पहिला नियम घेतला तर काय असणार आहे बघा, एचा घात 1 तर काय येईल, हा ए काय आहे मित्रांनो, कोणताही नंबर, ए म्हणजेच नंबर. ठीक आहे, ए म्हणजे काय आहे नंबर, म्हणजे कुठलाही नंबर घेऊ शकतो किंवा कुठलाही नंबर दिलेला असेल तर एचा घात 1 जर असेल तर याचा आन्सर काय यायला पाहिजे, फक्त एच यायला पाहिजे. म्हणजे कुठला हा ए जो नंबर आपण घेतो त्याचा आन्सर तोच यायला पाहिजे. ठीक आहे, जर सपोज आपण एक्झाम्पलमध्ये बघितलं, बघा मी या ठिकाणी एक्झाम्पल देतो तुम्हाला. आता बघा मी 9चा घात जर 1 म्हटलं तर माझा आन्सर 9 यायला पाहिजे की 0 यायला पाहिजे, काय यायला पाहिजे, 9च यायला पाहिजे. म्हणजेच काय बघा हा नियम काय म्हणतो, एचा घात 1, एचा घात 1 बरोबर ए आला, म्हणजे एच्या ठिकाणी जी संख्या असेल तेच आपल्या प्रश्नाचा आन्सर असेल. मग 9चा घात 1 म्हणजेच 9च आन्सर यायला पाहिजे. ठीक आहे, आता दुसरा एक्झाम्पल बघा. ठीक आहे, आता दुसरा एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. मी जर या ठिकाणी लिहिलं 10चा घात 1 तर आन्सर काय यायला पाहिजे, 10च यायला पाहिजे, correct. A to the power 1 is equals to a आहे, म्हणजे एचा घात 1 असेल तर एच आन्सर यायला पाहिजे, म्हणजे 10चा घात 1 म्हणजे आन्सर 10 आलं. सपोज या ठिकाणी जर 100 असेल त्याचा घातांक 1 असेल तर आन्सर किती, 100च यायला पाहिजे. समजला आता पहिला नियम. ठीक आहे, आता दुसरा नियम बघा काय दिलेला आहे. मी या ठिकाणी दुसरा नियम तुम्हाला सांगतो बघा काय असेल. जर सपोज बघा, जर सपोज एचा घात 0 असेल तर आन्सर काय यायला पाहिजे? एचा घात 0 तर आन्सर ए यायला पाहिजे का? तर नाही, हा नियम दुसरा आहे. एचा घात जर 0 असेल तर आन्सर काय यायला पाहिजे? तर 1 यायला पाहिजे मित्रांनो. काय यायला पाहिजे? 1. आता बघा मी तुम्हाला एक्झाम्पल देतो, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल. बघा सपोज जर मी या ठिकाणी लिहिलं 9चा घात 0 तर आन्सर 9 यायला पाहिजे की 0 यायला पाहिजे किंवा 1 यायला पाहिजे? तर आन्सर मित्रांनो 1 यायला पाहिजे. बघा ए म्हणजे काय म्हटलं होतं मी? कोणताही नंबर. ठीक आहे, मी या ठिकाणी सपोज ए 9 घेतलं म्हणजे कोणताही नंबर असू शकतो, 9च नाही. ठीक आहे, मग एचा घात 0 is equals to 1 म्हणजेच काय, 9चा घात 0 बरोबर 1 आलं. ठीक आहे, जर सपोज दुसरा नंबर घेतला आपण या ठिकाणी 10चा घात 0 तर आन्सर काय यायला पाहिजे? तर 1च यायला पाहिजे. म्हणजे कुठल्याही नंबरचा जर घातांक 0 असेल तर आन्सर आपला काय यायला पाहिजे? 1च. सपोज या ठिकाणी जर 200 असेल आणि त्याचा घातांक 0 तर आन्सर काय यायला पाहिजे? 1च यायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच काय म्हणायचं आहे तर पायाच्या ठिकाणी जर कुठलाही नंबर असेल आणि त्याच्या घातांकामध्ये जर 0 असेल तर आन्सर किती यायला पाहिजे? 1च यायला पाहिजे. अशा प्रकारचं जर कुठल्याही प्रश्नामध्ये तुम्हाला जर इक्वेशन किंवा अशा पद्धतीचं जर गणित आलं असेल तर त्याचा आन्सर मित्रांनो 1च द्यायचा आहे. ठीक आहे, आता बघूया तिसरा नियम बघा काय दिलेला आहे ते. ठीक आहे, मी या ठिकाणी तिसरा नियम दाखवतो तुम्हाला काय आहे ते. जर सपोज 1चा घातांक n असेल is equals to काय यायला पाहिजे आन्सर? मग 1चा घातांक n तर त्याचा उत्तर काय यायला पाहिजे? तर 1च यायला पाहिजे. आता बघा हे n म्हणजे काय? n म्हणजेच नॅचरल नंबर. काय आहे? नॅचरल नंबर, बरोबर की नाही? नॅचरल नंबर म्हणजे काय? नैसर्गिक संख्या. काय? नैसर्गिक संख्या, बरोबर की नाही? म्हणजेच 1च्या घातांकामध्ये, आता मी तुम्हाला एक्झाम्पल देतो बघा, एक्झाम्पलवरून लक्षात येईल. आता मी सपोज या ठिकाणी लिहिलं 1च्या घातांकामध्ये लिहिलं मी 2, 1च्या घातांकामध्ये 2, तर मग माझा आन्सर काय यायला पाहिजे? 1च. आता याला जर सॉल्व केलं तुम्ही तर आन्सर 1च येईल. बघा 1चा वर्ग जर मी काढलं तर या ठिकाणी बघा 1चा वर्ग म्हणजे 1चा गुणाकार 2 वेळा, 1चा गुणाकार 1 सोबत केलं तर किती येते? 1च येते. आलं की नाही आन्सर? ठीक आहे. आता सपोज जर मी दुसरा एक्झाम्पल घेतलं या ठिकाणी बघा 1चा घातांक मी 3 लिहिलं तर आन्सर काय यायला पाहिजे? 1च यायला पाहिजे, बरोबर की नाही? म्हणजे 1चा घातांक n म्हणजे काय? तर कुठलाही नंबर, एनच्या जागी तुम्ही कोणताही आकडा घ्या, 4 घ्या, 5 घ्या, 6 घ्या, कुठलाही आकडा घ्या, तर तुमचा आन्सर काय येते? 1च येते. आता मी 1चा जर घन केलं बघा या ठिकाणी मी लिहिलं 1चा घन, 1चा घन म्हणजेच काय? 1चा गुणाकार 3 वेळा. ठीक आहे, केला 3 वेळा. आता 1चा गुणाकार 3 वेळा केलं तर किती येते? 1च येते. म्हणजे 1चा गुणाकार तुम्ही कितीही संख्यापर्यंत जर केला तर आन्सर किती येते? एकच येतो की नाही? ठीक आहे, म्हणजेच हा तिसरा नियम काय म्हणतो, एकचा घातांक एन असेल तर आन्सर किती? एकच यायला पाहिजे. ठीक आहे, आता बघा नियम चौथा. बघा नियम चौथा काय असेल, जर सपोज एचा घातांक मायनस यम असेल तर काय यायला पाहिजे? एचा घातांक जर मायनस यम असेल तर काय यायला पाहिजे? बघा मित्रांनो, मी या ठिकाणी याला असं लिहू शकतो, एक छेदामध्ये एचा घातांक यम म्हणजे काय बघा, हा जो एचा घातांक मायनस यम आहे ना, त्याला जर छेदामध्ये नेलं तर जो घातांकावरचा साईन आहे तो बदलतो. म्हणजे इथे बघा वजाचं चिन्ह होतं तर या ठिकाणी अधिक झालं, बरोबर की नाही? सपोज जर बघा अशा पद्धतीचं असेल, एचा घातांक यम आणि एचा घातांक यमला मला छेदामध्ये आणायचं आहे तर मग काय यायला पाहिजे बघा, मला याला छेदामध्ये आणायचं आहे तर काय होईल बघा, एचा घातांक मायनस यम म्हणजेच काय बघा, एचा घातांक या ठिकाणी अधिकमध्ये होता यम, याला जर छेदामध्ये आणलं तर याचा बदलला साईन, बघा चिन्ह बदललं, मायनस यम झालं, बरोबर की नाही? आता बघा मी या ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय. बघा या ठिकाणी जर मी लिहून घेतलं या ठिकाणी 9चा घातांक मायनस 3, बरोबर की नाही? याला न्यायचं आहे कुठे तर छेदामध्ये, तर काय होईल बघा, एक छेदामध्ये 9चा घन, बरोबर की नाही? आता याला जर आपण सॉल्व्ह केलं तर बघा सोपं पडेल आपल्याला, एक छेदामध्ये 9चा घन करायचा आहे म्हणजे 9चा गुणाकार 3 वेळा, बरोबर की नाही? आता बघा मी या ठिकाणी याला सॉल्व्ह करतो, 9चा गुणाकार 9 सोबत केलं तर किती, 9 9 81, आणि हा गुणाकारामध्ये 9 आहे, 9 लिहून घेतलं, 9 1 9, आता 9चा गुणाकार 8 सोबत केला, 9 8 72, 729 झालं की नाही सॉल्व्ह? ठीक आहे, जर अशा पद्धतीचं जर आकडा आलं तर त्याला काय करायचं मित्रांनो, डायरेक्ट छेदामध्ये घेऊन घ्यायचं, नाहीतर तुम्ही याला असे पण सॉल्व्ह करू शकता, डायरेक्ट मायनस साईन काय करायचं आहे, थोडा इग्नोर करून टाकायचं आहे, म्हणजे त्याला कन्सिडर करायचं नाही. ठीक आहे, तर आता बघा मी याला सॉल्व्ह कशा पद्धतीने करतो, 9चा घातांक मायनस 3 आहे, मग मी हा मायनस चिन्ह काय करत आहे या ठिकाणी थोडं कन्सिडर करत नाही, मी सरळ 9चा गुणाकार 3 वेळा लिहून टाकतो, बरोबर की नाही? आता याला जर सॉल्व्ह केलं तर किती येते, 729, पण हा जो मायनस आहे मायनस ॲज it is राहणार, त्याला आपण थोड्या वेळासाठी इग्नोर केलं होतं, कन्सिडर केलं नव्हतं, आता मात्र कन्सिडर करावं लागेल. मग 729च्या घातांकामध्ये -1 आलं. आता बघा या प्रॉपर्टीमध्ये आलो आपण, आलो की नाही? मग आता याला जर सॉल्व्ह करायचं असेल तर काय करावं लागेल, a to the power minus m आहे, म्हणजेच काय त्याला आपल्याला छेदामध्ये न्यावं लागेल, एक छेदामध्ये 729, हा +1 लिहिलं नाही लिहिलं तरी काही फरक पडतच नाही. ठीक आहे, कारण 729ला 729च राहील, बरोबर की नाही? अशा पद्धतीने पण आपल्याला सॉल्व्ह करता येतो. आता बघा या ठिकाणी काय होतं, एचा घातांक एम बरोबर एक छेदामध्ये एचा घातांक मायनस एम, या ठिकाणी साईन बदललं. ठीक आहे, जर अशा पद्धतीचं असेल तर आपण या प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, सेमच प्रॉपर्टी आहे, यामध्ये काही बदल नसणार आहे. ठीक आहे, आता नियम पाचवा बघा काय आहे ते. ठीक आहे, नियम पाचवा बघा, जर अशा पद्धतीने असेल ए चा घातांक यम, ठीक आहे, आणि नंतर त्याचा कंसाचा घातांक यन असेल, आता काय होईल? ए म्हणजे काय? कुठलाही नंबर, यम म्हणजे त्याचा घात आणि त्यानंतर त्या पूर्ण कंसाचा घात यन आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे जर आलं तर काय करणार बघा, ए चा घातांक हा यम आणि यन आहे ना घातांकामध्ये, तर यांचा सरळ सरळ काय करायचं आहे? गुणाकार. हा या कंसाचा अर्थच असतो गुणाकार, बरोबर की नाही? जर आपल्याला या ठिकाणी जर समजून घ्यायचं असेल तर बघा, मी या ठिकाणी लिहिलं 2, ठीक आहे, कंस दिलं आणि या ठिकाणी जर मी लिहिलं 3, तर याला सॉल्व्ह कशा प्रकारे करणार? 2 गुणिले 3 करणार की नाही? म्हणजे या कंसाचा अर्थ काय? गुणाकार. मग या ठिकाणी या कंसाचा अर्थ काय असणार? गुणाकार. आता हे घातमध्ये आहे म्हणजे काय? तर घातांकाचा गुणाकार, बरोबर की नाही? आता बघा एक्झाम्पल देतो मी या ठिकाणी. बघा, मी जर लिहिलं 2चा घात 4 आणि त्या कंसाचा घात मी जर 2 लिहिलं तर याला मी सॉल्व्ह कशा प्रकारे करणार? 2 तर जशाला तसंच राहील, हा पाया आहे, बरोबर की नाही? आता घातांकाचा मला काय करायचं आहे? गुणाकार, म्हणजे 4 गुणिले 2. आता काय होईल? तर 2 ॲज it is, 4 गुणिले 2 केलं तर 4 2 8, 2चा 8वा घात. याला जर सॉल्व्ह करायचं असेल तर 2चा गुणाकार 8 वेळा करा, डायरेक्ट आपल्याला आन्सर मिळून जाईल, बरोबर की नाही? ठीक आहे, समजलं? आता दुसरं जर एक्झाम्पल बघितलं तर या ठिकाणी बघा, मी अशा प्रकारे पण लिहू शकतो, 10चा घात 3, ठीक आहे, 10चा घात 3 आणि त्याच्या घातांकामध्ये मी लिहिलं सपोज 4. ठीक आहे, हा बघा, हा 10 म्हणजे काय असणार? ए, ए, ए आणि हा घात म्हणजे बघा 3 आहे म्हणजे यम, आणि त्यानंतर कंसाचा घात म्हणजे एन, बघा 4 आहे. आता याला सॉल्व्ह करायचं आपल्याला. बघा, मी 10 जशाला तसं लिहून घेतलं. मी काय म्हटलं होतं? हा कंस म्हणजेच गुणाकार, मग घातांकाचा करा गुणाकार, 3 गुणिले 4. ठीक आहे, आता बघा 10 तर जशाला तशीच राहील, घातांकाचा करा गुणाकार, 4 त्रिक 12, बरोबर की नाही? आता याला बघा आपण सहज सॉल्व्ह करू शकतो. मी 10 जशाला तसं लिहिलं, याच्या घातांकामध्ये 12 आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? या ठिकाणी 12 शून्य द्यावं लागेल, बरोबर की नाही? तेव्हा आपल्याला काय मिळेल? आन्सर मिळेल. तर मी या ठिकाणी 12 शून्य देऊन देतो. बघा, हा एक, सॉरी, हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, बरोबर की नाही? अशा प्रकारे आपल्याला प्रश्नाचा आन्सर काढता येईल, बरोबर की नाही? नाहीतर याला आपण असं पण जसं आहे तसंच ॲज it is पण लिहू शकतो. ठीक आहे, समजला हा नियम पाचवा? कुठल्याही प्रकारे आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करता येईल. बघा आता नियम काय आहे, जर ए चा घात यम, ठीक आहे, काय आहे बघा, ए चा घात यम बरोबर मध्ये काय आहे, ए चा घात एन, तर आत्ता काय करणार, तर काय करणार मित्रांनो बघा, ए चा घात यम बरोबर ए चा घात एन, तर काय करायचं आहे, हा पाया जर सारखा असेल आणि यांच्यामध्ये जर बरोबरचा साईन असेल, बरोबरचा चिन्ह असेल, बघा ए चा घात यम बरोबर ए चा घात एन म्हणजेच काय, तर यम बरोबर एन घ्यायचं डायरेक्ट. काय घ्यायचं आहे, यम बरोबर एन. हा जो पाया आहे हा डायरेक्ट कॅन्सल करून टाकायचा आहे. काय करायचं, पाया डायरेक्ट कॅन्सल, जो घातांकामध्ये नंबर आहे तो जशाला तसं लिहायचा आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल देतो. बघा 2 चा घात 4 असेल बरोबर 2 चा घात 5 असेल, तर काय आन्सर यायला पाहिजे डायरेक्ट. इन शॉर्टमध्ये जर विचार केलं तर हा 2 2 डायरेक्ट कॅन्सल करून टाका, तर 4 बरोबर 5 येते. ठीक आहे, आता जर दुसरा असेल तर बघा एक्झाम्पल देतो मी, या ठिकाणी लिहितो मी 2 चा घात 4 बरोबर 2 चा घात x असेल. ठीक आहे, अशा प्रकारे जर आलं प्रश्न, ठीक आहे, अशा प्रकारे जर आलं किंवा एखाद्या समीकरणामध्ये आलं अशा टाईपचं, तर काय करायचं बघा, हा 2 डायरेक्ट कॅन्सल करायचं, म्हणजेच काय 4 बरोबर एक्स, एक्सची किंमत किती मिळाली 4. ठीक आहे, अशा प्रकारे जर सपोज दुसरा एक्झाम्पल घेतलं बघा, 9चा घात मी या ठिकाणी लिहितो 10 बरोबर 9चा घात मी एक्स लिहितो, म्हणजे काय येईल, हा 9 9 डायरेक्ट कॅन्सल, 10 बरोबर एक्स, एक्सची किंमत किती आली 10. या ठिकाणी पॉवरमध्ये कुठलाही नंबर सेम नाही पाहिजे, यम म्हणजे हा वेगळा नंबर असेल आणि एन हा वेगळा नंबर असेल, परंतु पाया जर सारखा असेल तरच घातांक डायरेक्ट आपल्याला या ठिकाणी घेता येईल. ठीक आहे, अशा प्रकारची प्रॉपर्टी जर आली कुठल्याही गणितामध्ये तर आपण या ठिकाणी यूज करू शकतो. ठीक आहे, आता बघा नेक्स्ट प्रॉपर्टीज काय आहे, सातवी. ठीक आहे, बघा जर सपोज ए चा घात यम असेल आणि त्याच्यानंतर गुणाकारामध्ये ए चा घात एन असेल तर काय करायचं, हा ए काय आहे बघा, ए पाया आणि त्यांचा घातांक यम आहे, हा काय आहे पाया, त्याचा घातांक एन आहे आणि यांच्या मधामध्ये साईन आहे गुणाकाराचं. तर काय करायचं बघा, तर या ठिकाणी हा जो पाया आहे हा एकच वेळा लिहायचा आहे आणि या ठिकाणी घातांक मी जशाला तसे लिहून टाकतो. ठीक आहे, जशाला तसे. या ठिकाणी जर गुणाकार असेल तर मित्रांनो घातांकाची करायची बेरीज, काय करायची? बेरीज. एक वेळा पाया आणि घातांकाची करायची बेरीज. आता बघा या ठिकाणी एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. हे प्रॉपर्टी खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, ह्या प्रॉपर्टीज खूप महत्त्वाची आहे. आता बघा या ठिकाणी जर मी लिहिलं 2च्या घातांकामध्ये 3 गुणिले 2च्या घातांकामध्ये 5. आता काय करणार, याला सहज आपण सॉल्व्ह करू शकतो. 2चा घन घ्या आणि या ठिकाणी 2चा घात 5 याला सॉल्व्ह करा, आन्सर मिळून जाईल. पण शॉर्टमध्ये जर सॉल्व्ह करायचं असेल तर ही प्रॉपर्टी यूज करावी लागेल. आता बघा पायासारखा आहे, एक वेळा लिहून घेतलं, त्यानंतर घातांक मी जशाला तसे या ठिकाणी लिहून घेतलं. ठीक आहे, गुणाकार आहे तर घातांकाची करा बेरीज. ठीक आहे, आता बघा 2 जशाला तसं, 3 अधिक 5 केलं तर किती येईल? 8. आता सॉल्व्ह करता येईल की नाही? करता येईल. ठीक आहे, आता दुसरा एक्झाम्पल जर बघायचं असेल तर बघा 3चा घातांक मी या ठिकाणी 2 लिहून घेतो, गुणाकारामध्ये 3चा घातांक मी 1 लिहून घेतो. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी मी घातांक एक वेळा लिहून, सॉरी पाया एक वेळा लिहून घेतलं. आता घातांक या ठिकाणी लिहून घ्यायचे. घातांकामध्ये गुणाकार आहे, बेरीज करा. आता काय येईल? 3 जशाला तसे पाया, घातांकाची करा बेरीज, 2 अधिक 1 3, 3चा घन किती येईल? 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 आन्सर येईल. कळालं सर्वांना? ठीक आहे, आता बघूया पुढचा एक. बघा पुढची प्रॉपर्टी काय आहे 8व्या नंबरची. एचा घातांक एम असेल आणि आता बघा भागाकार असेल. ठीक आहे, एच्या घातांकामध्ये एन. बघा या पूर्वीच्या प्रॉपर्टीमध्ये काय होतं? गुणाकार, आता भागाकार आलं, सेमच आहे. ठीक आहे, आता काय होईल तर बघा एकच वेळा मी पाया लिहून घेतलं, घातांक मी जशाला तसे लिहून घेतले. ठीक आहे, आता बघा एचा घातांक एम भागिले एचा घातांक एन, भागाकार आलं म्हणजेच काय करायचं? घातांकाची वजाबाकी. काय करायची आहे? घातांकाची करायची वजाबाकी. आता एक्झाम्पल बघा, या ठिकाणी लिहून घेतो मी 2चा घातांक 4 भागिले 2चा घातांक 2च म्हणजे 2चा वर्ग. ठीक आहे, आता याला कशा प्रकारे सॉल्व्ह करता येईल बघा. पाया एक वेळा लिहून घ्या, घातांक मी जशाला तसे लिहून घेतले, भागाकार आहे तर वजाबाकी केली. यापूर्वीच्या प्रॉपर्टीमध्ये काय होतं? गुणाकार, या ठिकाणी गुणाकार होतं, तेव्हा काय केलं आपण? घातांकाची बेरीज केली. आता भागाकार आहे तर काय करायची? वजाबाकी. मग 2 मी जशाला तसे लिहिणार, 4 वजा 2 करा, किती येईल? 2, 2चा वर्ग किती येईल? 4. आला आन्सर. ठीक आहे, आता दुसरा एक्झाम्पल बघा, या ठिकाणी दुसरा एक्झाम्पल बघू आपण. 3च्या घातांकामध्ये 4 भागिले 3च्या घातांकामध्ये 4. ठीक आहे, पायासारखा आणि घातांक पण सारखा आहे. ठीक आहे, तर काय येईल बघा, याला आपल्याला दोन पद्धतीने सॉल्व्ह करता येते. किती? दोन पद्धतीने. आता मी बघा पाया एक वेळा लिहून घेतलं, घातांक या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे, भागाकार आलं वजाबाकी करायची. ठीक आहे, आता बघा 3 जशाला तसे 4 वजा 4 केलं तर 0. बघा पहिली प्रॉपर्टी काय होती, a to the power 0 is equals to काय होतं, 1 होतं, होतं की नाही? एचा घातांक 0 असेल तर आन्सर एकच घ्यायचा आहे. मग याचा आन्सर किती यायला पाहिजे, 1 यायला पाहिजे. ठीक आहे, किती यायला पाहिजे, 1. 0 येणार नाही, 3 येणार नाही, आन्सर किती येईल, 1. आता बघा दुसरी मेथड, दुसरी मेथड काय असेल तर बघा या ठिकाणी ऑर लिहून घेतो. ठीक आहे, आता बघा 3चा घात 4 आहे. ठीक आहे, नंतर भागाकार आहे, भागाकाराला अशा प्रकारे लिहू शकतो की नाही, 3चा घात 4 अशा प्रकारे लिहू शकतो की नाही. ठीक आहे, मग बघा हे दोन्ही सारखाच नंबर आहे की नाही, म्हणजे 4 भागिले 4 सारखा नंबर आहे, याला डायरेक्ट आपण एक वेळा कट करतो, 1 आलं. मग ह्या दोन्ही जर सारखं असेल तर किती, 1ने भाग जाईल, आलं की नाही आन्सर 1. ठीक आहे, समजलं सर्वांना? बघा आन्सर. ठीक आहे, बघा आता दिसतोय सर्वांना. बघा काय लिहिलं मी, कंसामध्ये ए गुणिले बी च्या घातांकामध्ये एन आहे. ठीक आहे, बरोबर. तर काय येईल, हा कंस असेल आणि हा जो ए आहे हा एक वेगळा नंबर असेल आणि बी हा वेगळा नंबर असेल. ठीक आहे, त्याच्या घातांकामध्ये एन आहे, म्हणजेच काय येईल तर ए च्या घातांकामध्ये एन, गुणाकाराचं साईन आहे, गुणाकार लिहिलं आणि बी च्या घातांकामध्ये एन, म्हणजे हा जो एन आहे या कंसामधल्या वेगवेगळ्या नंबरांच्या पॉवरमध्ये येईल. समजलं? आता एक्झाम्पल बघा, या ठिकाणी मी लिहितो 2 गुणिले 3 च्या घातांकामध्ये लिहितो मी एकच लिहितो. ठीक आहे, म्हणजे सॉल्व्ह करायला सोपं जाईल. हा कुठलाही नंबर असू शकतो. ठीक आहे, पण ही प्रॉपर्टी आपल्याला यूज करता येईल. आता बघा 2 आणि 3 यांचा गुणाकार आपण करू शकतो डायरेक्ट, 3 दोन्ही 6 च्या घातांकामध्ये 1 म्हणजे किती, 6च येते. पण या प्रॉपर्टीने जर सॉल्व्ह करायचं असेल तर काय करावं लागेल बघा, 2 गुणिले 3 घातांकामध्ये 1 आहे. ठीक आहे, तर काय येईल बघा, हा 1 या 2च्या घातांकामध्ये येईल, गुणाकाराचा गुणाकारामध्ये हा 3 च्या घातांकामध्ये 1 येईल, बरोबर की नाही. आता याला जर सॉल्व्ह केलं, 2चा घात 1 म्हणजे 2 गुणिले 3चा घात 1 म्हणजे 3, 3 दोन्ही 6, आलं की नाही आन्सर. आता हा सोपा नंबर आहे म्हणून आपल्याला सॉल्व्ह करता आलं, पण यापेक्षा जर मोठे नंबर जर असेल तर मग काय करावे, तर बघा या ठिकाणी मी लिहितो 10 गुणिले 20 च्या घातांकामध्ये 2. ठीक आहे, आता बघा काय करायचं आहे, मग या दोन्ही संख्येचा एकतर गुणाकार करा नाहीतर या प्रॉपर्टीने सॉल्व्ह करा. ठीक आहे, तरी आन्सर मिळून जाईल. म्हणजे 10च्या घातांकामध्ये 2 गुणिले 20च्या घातांकामध्ये 2, म्हणजे 10चा वर्ग गुणिले 20चा वर्ग, 10चा वर्ग 100 गुणिले 20चा वर्ग किती? 400. आता यांना जर सॉल्व केलं तर काय येईल? 4चा गुणाकार पहिले 1 सोबत करा, 4 1 2 3 4, 4 0 कट करून या ठिकाणी लिहू शकता. आलं 40,000. ठीक आहे, अशा प्रकारे ही प्रॉपर्टी आपल्याला यूज करता येते. ठीक आहे, आता बघूया पुढची प्रॉपर्टी. बघा आता शेवटची प्रॉपर्टी आहे, काय आहे बघा, ए भागाकारामध्ये बी त्यांच्या घातांकामध्ये एन, म्हणजे कंसाच्या घातांकामध्ये एन. आता काय करायचं, यापूर्वीच्या प्रॉपर्टी सारखंच आहे. ठीक आहे, आता बघा मी याला असं लिहू शकतो, ए भागाकारामध्ये बी त्यांचा power एन लिहू शकतो ना, भागाकार म्हणजे भागाकारामध्येच लिहिलं. ठीक आहे, आता पुढे काय होईल बघा, म्हणजे हा जो ए आहे हा जो बी आहे हा वेगवेगळा नंबर आहे आणि कंसाचा वर्ग आहे, म्हणजे या दोघांचा सेपरेट घात एन आहे, बरोबर की नाही? म्हणजे ए चा घात एन भागिले बी चा घात एन. ठीक आहे, आता एक्झाम्पल बघा, जर मी या ठिकाणी एच्या ठिकाणी 3 हा अंक ठेवला आणि बीच्या ठिकाणी 4 ठेवला आणि घातांकामध्ये मी 3च घेतलं तर काय येईल बघा, 3 भागिले 4 असं लिहावं लागेल, बरोबर? त्यांचा घात किती आहे? 3. आता याला सॉल्व कशा प्रकारे करणार, हा 3 ह्या 3च्या वर घनामध्ये सॉरी घातांकामध्ये असेल आणि या 4च्या पण घातांकामध्ये असेल. ठीक आहे, 3चा घात जर काढला तर किती येईल? 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, बरोबर? 4चा घन काढा तर 4 चूक 16, 16 चूक 64, किती आलं? 64, म्हणजे 27 छेद 64 आलं की नाही आन्सर? म्हणजे या प्रॉपर्टीने आपल्याला सॉल्व करता येईल, बरोबर की नाही? ठीक आहे, नाहीतर तुम्ही याला असं पण सॉल्व करू शकता, 3 भागिले 4 आहे, ठीक आहे, आणि त्यांचा घातांकामध्ये 3 आहे, बरोबर? याला आपण अशा प्रकारे सुद्धा सॉल्व करू शकतो. बघा, हा 3 या 3च्या घातांकामध्ये लिहा, भागाकाराला भागाकार करा, हा 4च्या भागाकार 4च्या घातांकामध्ये हा 3 लिहू शकतो, बरोबर की नाही? म्हणजे सेपरेट घन दिलं. ठीक आहे, 3चा घन 27 भागिले 4चा घन 64. आता याला आपण कशा प्रकारे लिहितो, 27 छेद 64. ठीक आहे, या मेथडने सुद्धा आपल्याला आन्सर काढता येईल. ठीक आहे, समजले सर्वांना हे प्रॉपर्टी? आणि हे प्रॉपर्टी खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, ह्या गणिताच्या बेसिक आहे मित्रांनो, ह्या गणिताचा बेसिक प्रॉपर्टी आहे, पण ह्या लक्षात ठेवावंच लागेल, बरोबर की नाही? कारण जर समीकरणे आले तर आपल्याला ह्या प्रॉपर्टी यूज करावा लागतो. ठीक आहे, समजलं आता सर्वांना? ओके.